मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे यांनी लोकशाही मार्गाने पुकारलेल्या आंदोलनाला अखेर यश आलं असून मराठा समाजाला आरक्षण मिळणार हे सरकारने जाहीर केल्यानंतर नाचनवेलसह परिसरामध्ये सकल मराठा समाजाने गुलाल उधळून फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष साजरा केलाय.
नाचनवेल बसस्थानक येथे गुलाल उधळून फटाक्यांची आतिषबाजी करत गावभर मिरवणूक काढण्यात आली होती. तर नादरपूर येथे ग्रामस्थांनी ग्रामदैवत मारुती मंदिर येथे एक्कावन्न नारळ फोडून विजयी मिरवणूक काढली होती. यावेळी मिरवणुकीमध्ये आबालवृद्धांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर टाकळी शाहू येथील तरुण हे मोर्चातून थेट गावात आल्याने येथील नागरिकांनी त्यांचे डीजे लावून जंगी स्वागत केले आणि भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी ठिकठिकाणी महिलांनी त्यांचे औक्षण करून यावेळी मिठाई वाटप करण्यात आले. तर आडगाव येथील मराठा बांधव मुंबईहून परत येताच गावातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करत गावातून मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी सर्वत्र जल्लोष साजरा करण्यात आलाय. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.